Nandurbar लोकसभा निवडणुकीसाठी आठ एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी इच्छुकांची गर्दी उसळली होती. भाजपा सेना युतीच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिनाताई गावित, काँग्रेस आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट के सी पाडवी यांनी उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. भाजपाचे एकनिष्ठ कार्यकर्ते डॉक्टर सुहास नटावदकर यांनी देखील भाजपाच्या वतीने तसेच अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. त्यामुळे निवडणुकीचे राजकीय समीकरण बदलणार असल्याचे चित्र आतापासूनच दिसून येत आहे. भाजपा सेना युतीच्या उमेदवार खासदार हिना गावित यांनी रॅलीद्वारे शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी त्यांच्या समवेत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पर्यटन मंत्री जयकुमार रावल, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष विजय चौधरी, हिरा उद्योग समूहाचे chairman doctor Ravindra Chaudhari, doctor Kantilal Tatia आदी सहभागी झाले होते. या मान्यवरांच्या उपस्थितीत डॉक्टर हिना गावित यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
आज डॉक्टर हिना गावित यांनी आपला उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे. अतिशय मोठी अशी रॅली, भव्य अशी रॅली काढून आम्ही भाजप, सेना, आर पी I, जानकरांचा रासप असे सर्व मित्रपक्षांच्या नेत्यांसहित, कार्यकर्त्यांसहित आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की खूप मोठ्या मताधिक्याने आमची ही जागा या ठिकाणी निवडून येणार आहे. कमी अधिक प्रमाणामध्ये असंतोष सगळीकडेच आहे, कुठे नाही असं नाही. कुठे भाजप सेनेमध्ये आहे, कुठे अंतर्गत आहे, सगळ्यांचे असंतोष आता दूर होत चाललेले आहेत. कालच Nandurbar जिल्ह्याचे काही नेते मंडळी त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलेले आहेत.
अभी बूम खाली अभी.
मला वाटतं आता सगळ्यांचे काय जे रुसवे फुगवे आहेत, थोडे राग होते, ते आता शमलेले आहेत. आम्ही सगळे एकत्रित आहोत. इथे भाजप असेल, सेना असेल, आर पी I असेल, रासप असेल, आम्ही सगळेजण शेवटी आम्हाला मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे आणि त्यासाठी आमचे स्वतःचे वैयक्तिक मतभेद थोडी बाजूला सारून आम्ही सर्वजण आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी आपल्याला सांगेल एकत्रित झालेलो आहोत. आणि इथे आता मला नाही वाटत कुठल्याही प्रकारचे आता कोणाच्या मनामध्ये राग किंवा कुठे विरोधी राहिलेले आहेत.
काँग्रेस आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट के सी पाडवी यांनी कोणत्याही प्रकारची शक्ती प्रदर्शन न करता साध्या पद्धतीने उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत माजी केंद्रीय गृह राज्यमंत्री माणिकराव गावित, आमदार सुरूपसिंग नाईक, माजी मंत्री पद्माकर वळवी, सिरपूरचे भूपेशभाई पटेल, दीपक पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा भाजपाचे आमदार विजयकुमार गावित यांचे बंधू राजेंद्र गावित आदी उपस्थित. या दिग्गज नेत्यांच्या साक्षीने के सी पाडवी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
आज आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शेकापा आणि इतर सगळे मित्रपक्ष यांच्या वतीने फॉर्म भरला.
थांब थांब. आवाज नाही, आवाज नाही.
मुहूर्ताच्या आत भरला.
अरे, आवाज नाही येते.
अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी फॉर्म भरायचा होता, बाराच्या आत फॉर्म भरायचा, फॉर्म भरला गेला. माझ्याबरोबर सगळे मतदारसंघातील, लोकसभा मतदारसंघातील सगळे नेते, राष्ट्रवादी असतील, काँग्रेसचे सगळे ज्येष्ठ नेते, शेकापा असतील, मागासवर्गीय जसं हे आहे आर पी आयचे दोन आर पी आयचे दोन्ही दोन्ही तिन्ही गट जे आहेत ते, आणि शेतकरी संघटनापासून सगळे प्रतिनिधी हजर होते. आणि दोन फॉर्म आज भरले, उद्या परत आम्ही फॉर्म भरू. आम्ही साध्या पद्धतीने सगळ्या नेत्यांच्या याच्याप्रमाणे सम सहमतीप्रमाणे पाच लोकांनी एकदा फॉर्म भरला आणि दुसऱ्यांदा पाच लोकांनी फॉर्म भरला, असे आमचे सगळे नेते हजर होते.
दरम्यान भाजपाच्या वतीने डॉक्टर हिना गावित यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असला तरी भाजपाचेच जुने कार्यकर्ते डॉक्टर सुहास नटावदकर यांनी देखील भाजपातर्फे उमेदवारी अर्ज दाखल करून बंडाचा पताका हाती घेतला आहे. डॉक्टर नटावदकर यांनी भाजपाबरोबरच दोन अपक्ष उमेदवारी अर्ज देखील दाखल केले आहेत. भाजपाने त्यांना एबी फॉर्म दिला तर ठीक आहे, नाहीतर ते अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे डॉक्टर सुहास नटावदकर यांची उमेदवारी भाजपाच्या खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांच्यासाठी अडचणीची ठरणार आहे, असा सूर राजकीय गोटातून व्यक्त केला जात आहे.
Nandurbar लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्याचा आणि भारतीय जनता पक्षावर आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीवर प्रेम करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांचा सुप्त आवाज म्हणून मी आज पक्षाची पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. पक्षाकडनं फॉर्म भरला आहे आणि दोन अपक्ष अर्जही केलेले आहेत. सामान्य नागरिकांचा आणि भारतीय जनता पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा सुप्त आवाज म्हणून मी आज उमेदवारी केलेली आहे.
Nandurbar लोकसभा निवडणुकीसाठी प्रतिस्पर्धी उमेदवारांनी अर्ज दाखल करून निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे.